Jalgaon शहरातून जवळ असलेल्या पाळधी या गावात काल दिनांक एकतीस डिसेंबर मंगळवारी रात्री अकरा वाजे सुमारास एका कार चालकाला झालेली मारहाणनंतर गावात तणावाचा वातावरण निर्माण झाला होता. यानंतर संतप्त जमावानी काही दुकाने व गाड्यांची तोडफोड करून जाळपोळ करण्यात केली. तणाव कोणत्या कारणामुळे झाला याला पोलिसांनी दुजोरा दिलेला नसतानाही एका माणसाला ताब्यात घेण्याची माहिती धरणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवन देसले यांनी दिलेली आहे. धरणगाव व जळगाव पोलिसांकडून तणावाची परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं गेलेलं आहे. सध्या पाळधी गावात तणावपूर्ण शांतता आहे.
पाळधी गावामध्ये दंगल झाल्याचं सांगितलं जात आहे, वस्तुस्थिती काय आहे?
नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तर आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण स्टाफ, पाळधी स्टाफ, आर सी पी आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे,
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. माननीय एस पी साहेब आहेत, I D C साहेब आहेत, डी एस पी साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, आर सी पी आहे. सध्या आता गावात शांतता आहे, आमचं बोलणं चालू आहे आणि ज्या ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडली सर घटना ही नेमकी?
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतोय. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर? प्राथमिक अंदाज काय घडलेलं आहे सर?
काय काय घडलं?
काय, कशामुळे एवढं दगडफेक किंवा काय घडलेलं आहे?
काय घडलंय नेमकं?
काय घडलं?
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिले पहिली शांतता करतोय सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल.
असं एक
काय झालं नेमकं?
थोडा गुन्हा दाखल द्या.
काय घडलंय पण?
नाही नाही मी काय म्हणतोय दादा,
दोन दुकानं जाळले का काय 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 नेमकं काय काय घडलं?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे, तिकडे एक दुकान फुटलं आहे टी व्हीचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे.
हा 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 हा.
तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून एक एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या प्लीज.
मंत्री महोदयांच्या वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाला सगळं.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी. ठीक आहे, thank you please.